साधी माणसं या मालिकेच्या वीस मेच्या भागामध्ये सुधाकर खूप खुश झालेला असतो आणि चला चला तयारीला लागा, म्हणजे पोरीने होकार दिला आहे, लवकरात लवकर लग्नाला सुरुवात करा, सत्या आणि मीराचं लग्न होणार. आता मात्र इकडे सत्याला जबरदस्त धक्काच बसतो. सत्या म्हणतो, काय बोलतोय तुम्ही? यावरती सुधाकर म्हणतो, अरे असं काय करतोयस? अरे तुझ्या आणि मीराच्या लग्नाबद्दलच मी बोलतोय. सत्या म्हणतो, पण आपल्याला काहीतरी आधी सांगायचं, काहीच माहीत नाहीये. यावरती आता सुधाकर म्हणतो, अरे माहीत नाही कसं, मगाशी ज्या वेळेला मी बोललो तेव्हा तूच तर म्हटलास ना की माझा बाप कधी चुकीचं बोलत नाही, माझा बाप नेहमी सगळं खरं सांगतो, मग आत्ता काय बोलतोयस तू असा? यावरती सत्या म्हणतो, अरे ते कुठं लग्नाचा विषय होता, आपल्याला नाही हे लग्न करायला जमणार. यावर सुधाकर आता अस्वस्थ होतो. सत्या पुढे हात जोडून उभा राहतो, असं करू नकोस बाळा, कारण ना त्या पंकजला सुद्धा मी मीरासोबत लग्न करायला मनवलं होतं, ती माझी खूप मोठी चूक होती, पण आत्ता आता ह्या पोरीचं आयुष्य कसं बर्बाद करू मी, तिला लग्न मंडपामध्ये लग्न न करता कसं ठेवून जाऊ मी? सत्या, अरे ऐक रे, तुझ्या एका निर्णयामुळे तिचं आयुष्य हे होईल, खरंच मी तुझ्या पुढे हात जोडतो सत्या. आता हात जोडल्यावरती सत्या खूप इमोशनल होतो आणि तो म्हणतो, बाबा तुला हात जोडायची काही गरज नाही आहे रे, तू मला फक्त उपदेश करायचा, तू मला फक्त ऑर्डर करायची, तुझ्या हात जोडण्याने अजिबात मला वाईट वाटतंय, तू हात जोडू नकोस, तू जे म्हणशील ना ते करायला मी तयार आहे, तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. फायनली सत्याने लग्नाला होकार दिलेला असतो आणि आता इकडे सुधाकर म्हणतो, चला रे चला, मीराला आणा, चला लग्नाला सुरुवात करूया. मग सत्या लग्नासाठी उभा राहतो. आपल्या बापासाठी काहीही करायला सत्याची तयारी असते आणि आता सुधाकरच्या डोळ्यात पाणी येतं. सत्याला लग्न मंडपात उभं राहण्यासाठी त्याला आता कपडे दिले जातात, तर सगळ्यांच्या समोरच आपल्या खिशामधून जे काही आहे ते सगळं काढून ठेवत सत्या आता लग्नाचा सूट घालतो. त्यावरती मीराची बहीण म्हणते, हा काय करतोय तरी काय? सत्या सांगतो लग्नासाठी तयार होतोय. फायनली सत्या लग्नाचे कपडे घालून येतो. गुरुजींना म्हणतो, काय काय विधी करायचे ते करा लवकर. मग गुरुजी आता दोघांच्याकडून सगळे विधी करून घेतात. दोघं एकमेकांच्या गळ्यात हार घालतात. मग आता मंगळसूत्र सुद्धा घातलं जातं आणि फायनली लग्न संपन्न होतं. गुरुजी मंत्र म्हणत असतात. या मंत्रविधीमध्ये आता मंगळसूत्र घालून सत्याची अखेर मीरा बायको झालेली असते. सध्या हे लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालं असलं तरी तरी या लग्नामध्ये दोघं जण एकमेकांच्या जवळ येणार असतात, जे नियतीने ठरवलेलं असतं. इकडे सगळेजण टाळ्या वाजवतात. फायनली मीराच्या आयुष्यामध्ये सत्या आलेला असतो. पंकजच्या तावडीतून नियतीने मीराला वाचवलेलं असतं. सध्या भांगेमध्ये कुंकू भरतो आणि हे लग्न संपन्न होतं. लग्न संपन्न होतं, फेरे घेतले जातात. सत्या रफली फेरे घेत असतो. तो पाहत नसतो की मीरा आहे की नाही आणि मीरा मात्र त्याच्यामागे निमूट चाललेली असते. मीराला तिच्या आईचं आईचं वचन पाळायचं असतं आणि सत्याला त्याच्या वडिलांचं वचन पाळायचं असतं. दोघं जण आपल्या आई वडिलांच्या वचनासाठी सात फेरे घेतात, मंगलाष्टक होतात, सगळं सगळं संपन्न झालेलं असतं फायनली हे लग्न होतं. मग सुधाकर म्हणतो, मंडळी तुम्ही या लग्नाला उपस्थिती दाखवलीत याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मीरा आणि सत्या यांचं लग्न झालेलं आहे. मग आता लग्न आटपल्यावरती दोघंजणं सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी खाली येतात. आशीर्वाद घेण्यासाठी खाली आल्यावरती सत्या आणि मीरा वाकून नमस्कार करत असताना एकटीच मीरा नमस्कार करते, सत्या मात्र बाजूला उभा असतो. त्यावेळेला तिथे उभ्या असलेल्या आजी म्हणतात, असं नाही हं, आता दोघांनीही जोड्याने आशीर्वाद घ्यायचा आहे, असं म्हणत ते सत्याला आशीर्वाद घेण्यासाठी सांगत असतात. फायनली सत्या आणि मीराचं लग्न होतं. त्यावरती आता सुधाकर म्हणतो, ही तुमची गाठ न आयुष्यभरासाठी आहे, तुम्ही दोघांनी सुखाने संसार कराल याची मला खात्री आहे. लक्ष्मी नारायणासारखा जोडा तुमचा शोभतोय, असं म्हणत सुधाकर दोघांना आशीर्वाद देत असतो. आणि त्याच वेळेला निरूपाच्या पाया पडण्यासाठी ते येतात. निरूपाच्या पाया पडण्यासाठी ज्या वेळेला ते येत असतात त्याच वेळेला निरूपा मात्र आता इकडे रागारागात त्यांच्याकडे पाहते आणि त्या दोघांना आशीर्वाद देण्याचं टाळते. त्या दोघांकडे ती पाहतच नाही, एका साईडला मान वळवते, मान वळवून मग ती इकडे तिकडे पाहायला लागते. सगळ्यांना समजतं की या सगळ्यामध्ये निरूपाला निरूपाला आता काही आशीर्वाद द्यायचा नाहीये. निरूपाने मान फिरवल्यावरती मग सत्या आणि मीरा हे दोघंजणं तिकडे असलेल्या दुसऱ्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. त्या आजी म्हणतात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आणि ठीक आहे, म्हणजे आजच्या काळामध्ये अष्टपुत्र वगैरे काही नसतं, पण अष्टपुत्र नसलं ना तरी हम दो हमारे दो इतके तर नक्की असूच शकतात ना. हम दो हमारे दो करत तरी तुम्ही दोघांनी तुमच्या आयुष्याचा गाडा पुढे न्या, असं म्हणत त्या दोघांना आशीर्वाद दिला जातो. त्याच वेळेला त्या आजी सत्याच्या हातामध्ये एक लाल पुरचुंडी देतात. लाल पुरचुंडी सत्याच्या हातामध्ये दिला. सत्या म्हणतो, हे काय मावा आहे काय? यावरती आजी म्हणतात, काय बडबडतोयस, मावा कशाला असेल, तू सध्या ठेव तर हे सोबत, मग बघू आपण त्याचं काय करायचं ते, असं म्हणत सत्याच्या हातामध्ये ती पुरचुंडी दिली जाते. सत्याच्या हातात ती पुरचुंडी दिल्यावरती तो आपल्या ती पॉकेटमध्ये टाकतो. त्यानंतर सत्या सांगतो, फादर मला खूप भूक लागले, हे किती वेळ असं थांबायचं, कालपासून मी जेलमध्ये आहे, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी जेवायला पाहिजे, त्याशिवाय मला बरं नाही वाटणार, असं म्हणत तो आता जेवणाची डिमांड करतो. त्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला कुणाला भूक नसेल तर मी चाललो, मला भूक लागले मी एकटा जेवून घेतो. सुधाकर म्हणतो, अरे ऐक, असं लग्नानंतर एकट्याने जेवायला जायचं नसतं, आधी पाया पडून घे. मग आता मीरा तिच्या आईच्या पाया पडायला येते आणि सत्याला पण त्या पाठोपाठ गाठ बांधली असल्यामुळे तिच्या आईच्या पाया पडण्यासाठी यायला लागतं. मग दोघंजणं तिच्या आईच्या पाया पडतात. आईसुद्धा आशीर्वाद देते. तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. आई म्हणते, मीरे सुखाने संसार कर, असं म्हणत आई आपल्या मुलीला आशीर्वाद देते. ज्या मुलीच्या लग्नाचे स सगळे धिंडवडेच निघालेले असतात. म्हणजे आता या सगळ्यामध्ये आधी पंकज, त्यानंतर तो सुशील कुमार आणि आता सत्या, या सगळ्यामध्ये मुलीच्या आयुष्याची होणारी घालमेल आईला बघवत नसते, पण सुधाकरवरती तिचा विश्वास असतो. सुधाकरने जर का सत्यासोबत लग्न करायला सांगितलंय तर हे लग्न नीटच असणार. सत्या म्हणतो, फादर मी जाऊ जेवायला? यावरती आता सुधाकर म्हणतो, अरे एकटा कुठे चाललायस, असं एकट्याने आता कुठे जायचं नाही, तिला घेऊन जा. सत्या म्हणतो, मग काय आता लोडण्यासारखं सगळ्यांकडे फिरायचं काय, काय हे नको ते रोडनं मागे लागलंय असा विचार करत सत्या आता बापाचं ऐकायचं म्हणून मीरासोबत फिरत असतो आणि म्हणतो, मला तर भूक लागले, मी जातो जेवायला. त्यावरती आजी म्हणते, अरे ऐक तरी, एवढा उतावळेपणा बरा नव्हे. सत्या म्हणतो, उतावळेपणा काय, मला भूक लागले ना. सुधाकर म्हणतो, अरे असं नसतं, लग्न झाल्यानंतर एकमेकांसोबत गाठ बांधली असते, एकाच ठिकाणी जायचं, एकत्रच जेवायचं आहे तुम्हाला आता, असं म्हणत आता इकडे सुधाकर सत्याला समजवत असतो की लग्नाच्या पंक्तीमध्ये तुम्ही दोघांनी बसायचं आहे, एकमेकांना घास भरवत जेवायचं आहे, असं घाई करून एकटा जेवून कसं चालेल. पण रफ टफ असलेल्या सत्याला आत्तापर्यंत कसले रीतिरिवाज पाळायचे माहितीच नसतात, त्याला आत्ता कुठून कळणार की हे रीतिरिवाज पाळायचे आहेत म्हणून. सत्याला भूक लागली असते आणि तो फायनली जेवायला बसतो. जेवायला बसल्यावर ती सगळी पंगत बसली जाते, सगळी मंडळी जेवायला बसतात. सत्याला भूक लागली असल्या कारणाने तो पटापट पटापट जेवणाचं काम करत असतो. त्याच वेळेला इकडे आता मीराच्या मैत्रिणी म्हणायला लागतात, असं नाही हं भाऊजी, तुम्हाला असं जेवता येणार नाही, सगळ्यात पहिले तुम्हाला उखाणा घ्यायला पाहिजे, उखाणा घेतल्यावरती मग एकमेकांना घास भरवायला पाहिजे आणि त्यानंतर जेवण करायचं. सत्या म्हणतो, उखाणा आणि मी, मला उखाणा बिखाणा काही जमत नाही, मला काही हे जमणार नाही, आपल्याला भूक लागली आपण जेवणार. यावरती आता सुधाकर म्हणतो, सत्या असं काय करतोयस, लग्नाचे रीतिरिवाज पाळायला नको का? सत्या विचार करतो, माझ्या गळ्यात तर मी धोंडाच बांधून घेतलाय, कुठे म्हणजे तिची ती सुखात राहिली असती, माझी मी सुखात राहिली असते, तर हे काय नवीन आणखीन. यावरती आता सत्याला उखाणा घेण्यासाठी आग्रह करतात. सत्या मात्र उखाणा न घेता पटापट पटापट जेवायला लागतो. फायनली लग्न सगळं संपन्न होतं. लग्न संपन्न झाल्यावरती सत्या आता घरी गृहप्रवेश करायला येतो. त्यावरती सुधाकर म्हणतो, थांब थांब सत्या, असा दारामध्ये असा नुसता उभा राहू नकोस, तुमचा गृहप्रवेश करायचा आहे ना, आज तुमच्या लग्नाचा पहिला दिवस आहे, लक्ष्मीच्या पावलांनी मीरा या घरामध्ये येणार आहे, त्यामुळे तिचा गृहप्रवेश तर झालाच पाहिजे ना, असं म्हणत सुधाकर त्या दोघांचा गृहप्रवेश करण्यासाठी दोघांनाही तिकडे थांबण्यासाठी सांगतो. त्यावरती आता दोघं तिकडे दारामध्ये थांबलेले असतात आणि सुधाकर आरतीचं ताट आणायला सांगतो. आरतीचं ताट आणल्यावरती इकडे आता आरती करत सुधाकर आरती करणार तितक्यात तिथे निरोपा येते. थांबा, गृहप्रवेश कुणाचा केला जातो? ज्या घराशी ज्याचा कोणाचा संबंध आहे त्याचाच ना. आता हिचा आपल्या घराशी काय संबंध? कारण हिचं लग्न काही पंकजसोबत झालेलं नाही आहे. पंकजसोबत लग्न झालं असतं तर हिचा या घराशी संबंध होता, पण आत्ता हिचं लग्न अशा माणसाशी झालंय त्याचा या घराशीच काही संबंध नाही आहे, मग हिचा कसा संबंध? ते काही नाही, हे लग्न मान्य नाही, हा गृहप्रवेश मान्य नाही आहे, या घरात ती कशी काय येऊ शकते? असं म्हणत इकडे आता खूप मोठा आकांतांडव करत निरूपाने या घरात तुला थारा नाही असं सांगितलेलं असतं. आता मात्र इकडे काय करायचं हा प्रश्न सुधाकर समोर उभा असतो. सत्य आणि त्याच्या बायकोला या घरात थारा न देता या घरातून हकलून लावण्याचं काम निरूपा करत असते. आता निरूपाच्या या निर्णयामुळे सगळेच जण हादरतात. त्यामुळे सत्या आणि मीरा दारातच उभे असतात. निरूपाने घरात घ्यायला नकार दिलेला असतो. लग्न तर झालंय पण घर नाही. आता सत्या घर सोडून जाणार, पाठोपाठ त्याच्या मीरा पण घर सोडून जाणार आहे. मग सत्या मीरा कुठे राहणार, कुठे संसार करणार, त्यांचा संसार कसा फुलणार, पाहणं रंजक ठरणार.